अरे हर्ष बेटा, अभ्यास? अरे वा, दहावीचे पेपर आले वाटतं.
नाही हो आजोबा, ते नीट जेईचे अकोला नांदेडचे क्लासेस आहेत ना, त्यांची एंट्रन्स एक्झाम आहेत, तेच वाचतोय.
अरे हर्ष, तुला हरकत नसेल तर एक गोष्ट सांगू का?
हो, बोला ना आजोबा.
अरे, आपल्या जळगावात सिद्धिविनायक सायन्स अकॅडमी माहीत आहे का?
हो.
मागील 2 वर्षांपासून त्यांचे विद्यार्थी COEP, IIIT, NIT, VIT यासारख्या अव्वल इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये TFWS म्हणजे अत्यल्प फीमध्ये लागले. जळगाव जामोद शहर तसेच वरवट बकाल, सोनाळा, बावनबीर, वानखेड, सुनगाव, टुनकी, आसलगाव अशा खेड्यागावातून मराठी माध्यमातून शिकलेल्या जेमतेम बेसिक असणाऱ्या विद्यार्थ्यांना एवढे यश, सोबतच घरापासून दूर राहण्याचा त्रास नाही, शहरात मेसचं जेवण करून तब्येत पण खराब करायचं काम नाही. आणि आता तर बायोलॉजीसाठी म्हणजे नीटसाठी MBBS ला पाठवणारे नामांकित क्लासचे शिक्षक सुद्धा सिद्धिविनायकवर आले आहेत. म्हणजे आता जळगावातून सुद्धा MBBS ला जाता येणार, तेही अत्यल्प दरात. आणि सोबतच सुरुवातीला एक महिना क्लासेस हे डेमो म्हणून पूर्णपणे मोफत असतात, त्यामुळे फसवणुकीची पण भीती नाही.
काय सांगताय काय?
हो, मी तर माझ्या मुलाला सांगितलंय, आपल्या सोनूला सिद्धिविनायक मध्येच पाठव. धन्यवाद काका. दहावी नंतर हर्षला मोठ्या शहरात पाठवायच्या चिंतेने झोपच लागत नव्हती. आता तर टेन्शनच मिटलं. आजच सिद्धिविनायकला जाऊन संपर्क करतो.
तर आपण सुद्धा वाट कसली बघताय? आपल्या जळगाव शहरातच नीट किंवा जेईची तयारी सुरू करा. अधिक माहितीसाठी 8459554413, 9503625311 किंवा 8459950023 यावर कॉल करा किंवा थेट क्लासेसला भेट द्या. आमचा पत्ता सिद्धिविनायक सायन्स अकॅडमी, पोलीस स्टेशन जवळ, जळगाव जामोद. इथं जाऊन तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. आम्ही फक्त विद्यार्थीच नाही, तर एक सुसंस्कृत पिढी सुद्धा घडवतो. सिद्धिविनायक सायन्स अकॅडमी, जळगाव जामोद.